लाखाचा चेक देणार होता, तुतारी वाजवल्यावरती तो चेक दिलेला आहे, वाटलाय का की काय त्याचं पुढे झालेलं आहे?
तुतारी वाजलीच नाही, त्यामुळे चेक सुरक्षित ठेवलेला आहे. तुतारी वाजली का चेक दिला जाईल. इथे यावं, वाजवावी आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या हस्ते चेक घेऊन जावा.
पण त्या चेकवरती जिथं पैसे लिहायचे तिथे नाव लिहिलंय, जिथं नाव लिहायचं तिथे पैसे लिहिले.
चुकला ना चेक, चुकला हे मान्य,
चेक लिहिता नाही आला तुम्हाला म्हणजे.
चेक चुकला हे मान्य, पण तुतारी चुकली हे तुम्ही का मान्य करत नाही? मी पिपाणी वाजवायला नाही सांगितलं, तुतारीला सांगितलं वाजवायला. ती तुतारी पत्रकारांसमोर येऊन जाहीर वाजवावी, त्याच्यामुळे तुतारी वाजवा, घेऊन जा, राष्ट्रीय अध्यक्षांच्या हस्ते घेऊन जा, पण पक्ष कार्यालयात येऊन.
रोहित पवार असं म्हणाले आहेत, भाजप यशस्वी ठरलेला आहे, त्यांनी पवारांच्या पुढे पवार उभा केलाय. कुटुंबीय म्हणून आम्हाला वाईट वाटलं की पवारांच्या समोर पवार उभा राहिला, म्हणजे सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार.